राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, हा बा मला थोडं संध्याकाळच्या टायमाला गावात काम होतं म्हणून मी गावात कामाला गेलो. कामाला म्हणजे काम पाहायला गेलो तर इकडे वेगळाच किस्सा घडला. आता घडलं काय, हा बा मी गावातूनच येईल, अजून कपडे सुद्धा बदलले नाही बा. तर लगेच तुमची नानी अशी रुसली मायावर कपास, मला म्हणती घर सोडून जा, घर सोडून जा म्हणती. अवघड झालं. दाद्या मम्माला काय झालं रे? मम्माला काय झालं? काय झालं?
बू
बू झाला. रागा
श
राग आला मम्माला? कोणाचा राग आला?
M A
आईचा. आणि मग माय संग मग बोला ना ती, माय संग बोला ना. राग कोणाचा आला मम्माला? राग कोणाचा आला?
Mama.
पप्पाचा आला. कमून? हा तोंडात नाही घालू, तोंडात नाही घालू. तर ही असं चालू हे रुसली गंमत. राम राम कर. हा बोल ना.
राम राम भावांनो बहिणींनो.
हम्म मग ते तोंडवर बारा वाजायला काय झालं तुला?
मग काय हे काम करायला गेले का तिकडंच का हे होत्या तुम्ही, आणि मी काम सांगितले मग नाही करती, स्वतःचे काम असले मग घरचे काम सोडून द्यायचे आणि लगेच निघून जायचं.
काय ए दादा गप.
हं
अरे निघून जायचं म्हणजे मा काम होतं म्हणून गावात गेलो मी.
हं
येड्यावानी नुसतं हिंडायला गेलतो का?
मग आता माझं पण काम,
भावानं बहिणीनं सांगा, मला काम पाहून गेलो होतो मी गावात का काय दुसरी नाणी आणायला गेलतो का? हा का दुसरी नाणी आणायला गेलतो मी?
अहो पण माझं पण काही वेळेस काम राहतं, मग माझ्या संग कमून येते नाही तुम्ही?
कुठं येते
हा माझ्या संग कमून नाही येते मग माझ्या तुझ्या तू नाही.
तू नेती का मला? तू नेती का मला?
अहो मी किती वेळेस
बरं तुला या भावानं बहिणीनो या दिवाळीच्या टायमाला तिला विचारा, तिनं मला नेलं का? मीच बळच मला तिला म्हणायचो आपण असं करू, मी येतोय संघ आज जाऊ, उद्या राहून परदेश आपण दोघंच संघच मागे येऊ तीन दिवस. नाही, ती एकटी गेली, एकटी.
आज मी मला चला चला म्हणत होते, तुम्ही कमून आले नाही?
आज ती नेवाशाला गेली होती, मला म्हणे चला.
हा
मी म्हणलं नाही, गुरुला घेऊन जा. अबे गुरु दादा तूच गेलता ना? हा हा तोच गेला होता तिला घेऊन.
आणि मग मग रुसणार नाही तर साहजिक आहे ना भावा बहिणीनं, सांगा बरं तुम्ही.
मायापाशी काय मग काय रुसायचंय त्याच्यात एवढं?
स्वतःचे काम असले का मग मस्त जायचं निघून, आणि माझं काम असलं का लगेच यायचंच नाही, तुझं तुझं आहे, तुझ्या तुझ्या पद्धतीनं जाय.
अरे मा काम असल्यावर मी तुला
हा असं कुठं राहत असतं का?
बर भावानं बहिणी मला एक सांगा, माझं काम असल्यावर मी तिला संग नेतो का?
हा मग आज याचा अर्थ आता इडून पुढे ना मी म्हणणारच नाही मा काम असलं तरी बी का तुम्ही माझ्या संग चला का काही, मी माझं माझं पोरगा घेत जाईन आणि जात जाईन मा माझ्या काम करून घ्यायला.
काही येऊ नको, तू तो येतोय कामाला, तुझं आहे. तू कोणतं काम नेवाशाला जायचं होतं तिच्या अं, काय रे, हा बहिणीच्या पोरीची डिलिव्हरी झाली होती, तिकडे बाळ पाहायला जायचं होतं तिला.
बहिणीच्या पोरी.
बर ती गेली आणि मग आता मी काय लागत संग
मग ड्रायव्हर नको का? मग मला म्हणे मला म्हणे तुझ्या तुझ्या पद्धतीने जाय, मला वेळ नाही.
ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हर दाखवला ना तुम्हाला म्या.
हा आणि आता किती वेळाचे गेले, पाच वाजल्यापासून तर गावात गेले, तर आता किती साडेसात वाजले, तो प आत्ताशी आले घरी. म्हणजे यांच्या कामाला यांच्याकडे वेळ राहतो, माझ्याकडे एक तास वेळ नव्हता माझ्यासाठी. मग रुसणार नाही तर राग येणार साहजिक आहे ना, साहजिक आहे राग येणं.
बर बर एक काम कर, उन्हत घर बांध मा.
हा बरोबर. वायला कशी गोड बोलायचं आणि गोड करून घ्यायचं यांच्याकडून शिकून घ्यावं फक्त, यांच्याकडून कसं गोड करून घ्यायचं माणसाला.
हा नाकावरच्या रागाला झालंय काय, गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय.
हम्म. म्हणजे मा म्हणजे आवा राग घालवायचा कसा आणि गोड करून घ्यायचं कसं, फक्त यांच्याकडून शिकून घ्या तुम्ही. हा असं कुठं राहत असतं का?
अरे मी भोळा आहे, भोळा आहे मी, आहे की नाही पोरं, भोळा आहे की नाही मी, आहे का?
हा भोळे तुम्ही. हम्म.
पोरं सुद्धा म्हणते हे येडी हळद आहे आख्या कालवनाचा नास.
हा.
तर हे चालूच राहतं, यांच्या नादी लागून चालत नसतं. तर इथं कोण बसेल माहिती आहे का?
हम्म.
आमच्या मातोश्री अक्का. मला गावातून यायला उशीर झाला.
हा.
हा मग आता भांडावं लागत आहे का?
नाही.
आणि मग सांगा ना तो आहे सुनाला.
जाऊ दे मग आता काय बाई, होतं मागं पुढं काम असत त्याला, काम असत त्याला काही.
राईट. <laughs> काम होतं मला, मी का दुसरी नाणी आणायला गेलतो का?
मग
<laughs> तर हा बाय तो कोण आहे का आपल्या बऱ्याच बहिणींना याच्यावरच्या आहे का युट्यूबवरच्या आपल्या बऱ्याच बहिणींना तुझ्याकडून गवळण ऐकायची एखादी. हम्म हा मन बरं एक गवळण.
गवळण का? ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, इतक्या सहित आबायावे, इतक्या सहित आबायावे, माझ्या रंग नाचावे, माझ्या रंग नाचावे, माझे रंग तुझे गुणी, माझे रंग तुझे गुणी. म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई. माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. जय हरी.
जय हरी.
दम लागला का काय?
तर दम लागला ना, <laughs> मग आता वयामानुसार होतं, दम लागतो माणसाला.
हा.
तर भावानो बहिणीनो, कसं काय वाटली आईची गवळण? आता मी म्हणू की एक गवळण म्हणू का?
म्हण ना.
हा, मला नाही येत, पण मला येतं तुम तो ठहरे परदेशी परदेशी, पानी कितना डालोगे आ, तुम तो ठहरे परदेशी, नाइन्टी कितना मिलोगे.
येत नाही मग तू काय?
काय विचित्र करता काय नाही काही कोण.
मला मला हेच गाणं येतं भाऊ.
हा ये नाही आज.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहले प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को, कबूतर जा जा जा. आता भावांनो बहिणींनो बरं का, तुम्हाला एक हे, तुम्हाला आईची गवळण आवडली का माझं कबूतर ज्या ज्या आवडलं नक्की कमेंट करून सांग.
कमेंट मध्ये सांगा, नक्की कमेंट मध्ये सांगा.
हा, मी कमेंटची वाट पाहतो तुमच्या.
हा.
हा, आणि हवा हे बा, हे दाताला काढलं म्हणजे राग गेला, राग गेला गेला ना. हसच राहत, हसून खेळून एकदम. हवा चार दिवस ओके मध्ये, टेन्शन not.
पण मी आता फक्त एवढ्या वेळेस जाऊन दिले तुम्हाला, फक्त पुढच्या वेळेस म्हणा तुम्ही मला का मला वेळ नाही म्हणून काय सांग यायला, मग पाहतो मी
तुला तू मला संघ नेती का?
नेतेच म्हणेन मग काय मग झालं.
कधी नेलं तो? की मला दिवाळीला संघ नेलं का?
आता दिवाळीला हे काय म्हणले ते भावा बहिणीनं येऊ काय म्हणे का आज जाऊन उद्या रो, असे म्हणलेच नाही ते. काय म्हणे आज जाऊन उद्या येऊ, म्हणलं मला राहायचंय.
आणि मग मी तेच सांगितलं ना.
तुम्ही तसं नाही सांगितलं ते, तुम्ही म्हणले का आज जाऊ उद्या राहू परा दिवशी येऊ, असे म्हणलेच नाही.
हा, मग तसंच तसंच ठरलं होतं ना.
नाही नाही, तुम्ही फक्त म्हणे आज जाऊन उद्या येऊ, मग मला राहायचं होतं भावा बहिणीनं, मग कसं काय नाही मी त्यांना सांग सांगा बरं. ते जर राहत असले तर नेलं असतं ना.
बर भावानो बहिणीनो, आबा हिना जर माझं ऐकलं तर ठीक, नाही तर मी तुम्हाला सांगतो, युट्यूबवर सध्या ट्रेंड चालू आहे घर सोडून जायचा.
हा
आपण बी आता आहे का घर सोडून जाणार आहे, येणारच नाही दोन तीन दिवस.
हा. <laughs> काही पण.
घर सोडून जायचा ट्रेंड चालू आहे, फॅशन आलेली आहे, फॅशन युट्यूबला.
हम्म.
चलो कुठं यायचं, पिशी घ्यायची का चालले घर सोडून.
हम्म.
ऐक काय आपल्याला काय करायचं त्याच्याकरता टेन्शन not, मस्तपैकी ओके मध्ये आहे. हम्म बरं जेवायला काय बनवलं?
आज खीर केली, खीर.
खीर चपाती.
खीर, चपाती, शेंगदाण्याची मिरची.
पिठलं का नाही केलं? मला पिठलं आवडतं खिरी संग.
तव्यावरच पिठलं करायला आहे का डाळच दळेल नव्हती.
अरे देवा, गिरण आहे आपल्याकडं.
अहो पण मग दळेल नव्हती.
अरे गिरण आहे ना, मग त्याच्यात उलची डाळ टाकली अशी लगेच पिठलं झालं नसतं का?
पण मग आता कटाळा.
पिठलं
तुम्हाला तर आवडत नाही पिठलं.
काय मला आवडतं ना पिठलं, हटून पिठलं आवडतं मला.
हम्म.
तुम्हाला कोणतं पिठलं आवडतं भावांनो? डाळीचं पिठलं आवडतं, तव्यावरचं पिठलं आवडतं, कढईतलं रटरट पिठलं आवडतं, का हटून पिठलं आवडतं? हटून तुम्हाला कोणतं आवडतं?
पांडुरंगा.
तुला कोणतं पिठलं आवडतं राका?
मला का तव्यावरच.
हम्म तव्यावरचं. तुला
मला हाटून पिठलं आवडत.
हटून.
त्याला आहे का काय करायचं वाळ.
मला पिठलं आवडतं हटून, मला पिठलं आवडतं हटून. चुकच झाली माझ्याकडे तुला भेटून.
हम्म. तेव्हा तर आमच्या उमऱ्याला माती कमी केली तुम्ही म्हणे मला भेटून.
ए गप नका गप्पा आणू, तुम्हाला भेटत होतं का कोणी?
द हा आमच्या उमऱ्याला माती न ठेवली भावा बहिणीने, याला सांग, तुम्हाला सांगते यांनी का यांनी आमच्या आमच्या उमऱ्याला माती नव्हती ठेवली माती.
ए गप ए गप. हा भावा बहिणी नक सांग नक सांग नक सांग नक सांग नक सांग. हा माती नऊ ठुल्ली जसं आम्हाला इकडे भेटा ना काही.
हं? हा.
हा काही गप्पा ती मोकार येड्यावानी माती नव्हती ठुल्ली ना आमकं.
माती नव्हती ठेवली म्हणे तर बरं आहे. हम्म. मग तसंच नाही तर कसं आहे भावा बहिणी, खरंच सांगायचं बरं का मी.
अरे मा सिमेंटाचा उंबर आहे, माझ्या सिमेंटाच्या उंबऱ्याच्या तीन पायऱ्या पायऱ्या याच्या बापानं दररोज येऊ येऊ.
हा. काय आहे?
खोकल्यावर आलं म्हणजे काय?
कस काय हसू नका म्हणले.
हा तर भावांनो बहिणीनो, it's jokes जो it's jokes a part. तर या मग. आणि हा मी सांगायचं राहिलं तुम्हाला, मी सोमवारी आंतरवाली सराटीला जाणार आहे मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला. तिथं तुम्ही जर तिथं आसपासचं कोणी असलं तर नक्की मला भेटा बरं का. हा मी दीड दोन वाजता आंतरवाली सराटीला पोहोचन, शंभर टक्के भेटा, आपण शंभर टक्के गाडी घेऊ. हा बरोबर आहे की नाही? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
ओके.
आणि हा सांगायचं राहिलं अजून एक अजून एक सांगायचं राहिलं, खीर चपाती खायला नक्की या.
हा खीर चपाती खायला.
हम्म कारण आम्ही प्रत्येक व्हिडिओ जर काही नवीन करायला असलं तर तुम्हाला खायला बोलित असतो. मागच्या टायमाला तुम्ही राईट ओळखलं, आपल्या बऱ्याचशा भावांनी इतकं राईट ओळखलं ते जिलेबी नाही म्हणत त्याला लोक, शेंगुळे शेंगुळे.
जिलेबी केली होती कुळदाची ना. मग हे पण म्हणते.
अरे शेंगुळेच म्हणते त्याला, शेवंती नाही तर शेंगुळे आहे ना रे का?
हम्म.
शेंगुळे नाही तर शेवंतीच म्हणते ना त्याला.
आता नाही म्हणते, पहिले म्हणतात ते म्हातारे.
हा पहिले आपल्या बऱ्याचशा बहिणीच्या कमेंट आलेल्या आहे त्याच्यावर, शेंगुळे म्हणते म्हणून त्याला.
हा.
हा
हा तर शेंगुळे खायला हा मग करणार आहे ना आपण, ते आल्यानंतर तुम्हाला ज्याला आवडत असेल त्याला खायसाठी आपण शेंगुळे करू.
शेंगुळे. हा परत.
आणि नाही तर मग खीरचपाती खायला नक्की या, नाही तर बिर्याणी खायला या. ही येडी हळद नाही करीत, आपली मुलगी मस्त बिर्याणी भात बनवती, बिर्याणी खायला या.
हं.
नाही तर मग गावरान कोंबडीचं चिकन खायला या, कारण बॉयलर खायचं नसतं, बॉयलर चांगलं नसतं.
हा हा
ध्यानात राहून द्या. मी तर अजिबात बॉयलर खात नाही, फक्त आठवड्यातून तीनदाच खातो.
हा.
बरं जाऊन द्या. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी जय हरी.